रागावर नियंत्रण कसे मिळवावे? एकदा एक शांत स्वभाव असलेले संत एका गावामध्ये प्रवचन देण्यासाठी आले होते. त्या संतांना एक सुधाकर नावाचा 25 वर्षाचा तरुण भेटण्यास जातो. तो त्यांना म्हणतो, माझ्या मनाच्या विरुद्ध कोणतीही गोष्ट झाली तर मला खूप राग येतो. मी काय करावे? मला उपाय सांगा. संत म्हणाले, मी लहान असताना मलाही खूप राग यायचा. मग माझ्याजवळ देवाचा प्रसाद असायचा, तो मी तोंडात ठेवायचो, परंतु कधी कधी तोही नसायचा. मग सुधाकर विचारतो, मग तुम्ही काय करत होता? संत म्हणाले, मी यावर खूप विचार केला. मग माझ्या मनात एक गोष्ट आली. जेव्हा आपल्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट होते त्यावेळी आपण लगेच नाराज होतो. जर तो क्षणच आपण टाळला तर रागावर विजय मिळवू शकतो. आनंद आणि नाराजी यावर आपण तेव्हाच प्रकट करतो, तो पहिलाच क्षण आपल्यावर वरचढ ठरू पाहतो. तो क्षण टाळणे कठीण आहे, पण मनन करून तो टाळता येतो. मी यावर खूप मनन केले. यामुळेच जीवनात कितीही मोठी आपत्ती आली तरी मी संयम ढळू दिला नाही. तात्पर्य, मनन करून रागावर विजय मिळवू शकतो.